ऐका ऐका ऐका.
महाराष्ट्र सरकारचा जो कालचा अर्थसंकल्प आला तो अर्थसंकल्प पूर्णपणे फसवा अर्थसंकल्प आहे. ज्या स्मार्ट प्रीपेड मीटरची यांनी माघार घेतली होती त्याला पुन्हा ह्या दुसऱ्या योजनेने लावण्याचं कटकारस्थान केलं जात आहे आणि या सगळ्या गोष्टीला पैसा लागतो म्हणून सरकार आपल्या जेबातून पैसा काढण्याच्या पूर्ण तयारीत आहे.
ऐका ऐका ऐका, महाराष्ट्र शासनाच्या बजेट विरुद्ध ऐका ऐका ऐका, महाराष्ट्र शासनाच्या बजेट विरुद्ध ऐका ऐका ऐका, महाराष्ट्र शासनाच्या बजेट विरुद्ध ऐका.
विदर्भाची झोळी
विदर्भाची झोळी रिकामी, विदर्भाची झोळी रिकामी.
पाहिजे आहे वेगळ्या विदर्भाचे राज्य, राज्य आम्ही चालवणार आहोत विदर्भाचे राज्य.
उपमुख्यमंत्री यांनी अधिवेशन मांडणार, आज तुम्ही कार्यक्रम करत आहात, बोलत मुंबई, याच्या मागे भूमिका काय?
हा अर्थसंकल्प विदर्भाच्या जनतेसोबत धोका आहे.
याकरिता
मुख्यमंत्री विदर्भाचे आहे, पण त्याचा पूर्णपणे विदर्भाच्या जनतेकडे दुर्लक्ष झालेलं आहे.
तीन मार्चला मुंबईला मी होतो, त्यावेळेला अजितदादा
आणि यांनी निवडणुकीपूर्वी महिलांचे मतं घेण्यासाठी जे दीड हजार रुपयाची योजना सुरू केली आणि निवडणूक झाल्याबरोबर त्या महिलांच्या आधारावर निवडून आले प्रचंड बहुमताने.
मुख्यमंत्र्याची भेट झाली नाही, अनेक ऑफिसर कर्मचाऱ्यांची भेट झाली.
लाडक्या बहिणी यांना भरभरून मतं दिले, पण त्या लाडक्या बहिणीवर आज अन्याय सुरू आहे, त्यांच्यावर अत्याचार सुरू आहे, आपल्याला बघायला मिळेल.
हा जो बजेट आलेला आहे हा बजेट विदर्भाच्या विरोधात आहे.
पंधराशे रुपयाचे एकवीसशे रुपये केले, पण ते एकवीसशे सोळा पंधराशे रुपये सुद्धा गायब होऊन गेले.
त्यावेळेला एकोणीसशे साठ मध्ये मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण होते, त्यावेळेला
सिलेंडरचे भाव पाचशे करणार होते, पण ते भाव कमी झालेला नाही. सरकारी शाळा बंद झालेल्या आहे. अधिवेशनामध्ये ह्या अर्थसंकल्पामध्ये ज्या सर राज्य शासनाच्या ज्या शाळा आहे, बजेटचा सहावा हिस्सा सुद्धा त्यांच्यावर त्यांनी खर्च केलेला नाही.
अर्धा वाटा विदर्भाला आम्ही देऊ हा असा करार झालेला होता. त्यानंतर विदर्भातल्या नेत्या लोकांनी
आणि म्हणून इथला युवा रोजगार इथे कुठल्या प्रकारे कारखाने नसल्यामुळे पलायन करत आहे, मुंबई पुण्याकडे जात आहे.
त्यावेळेला कनिष्ठ वसंतराव नाईक विदर्भाचे मुख्यमंत्री होऊन गेले.
हे आपल्या युवांसाठी दुर्दैवाची बाब आहे. म्हणून आम्ही मुख्यमंत्र्याला आमचं निवेदन आहे की मुख्यमंत्री साहेब, तुम्ही विदर्भाचे आहे आणि तुम्ही विदर्भासाठी आंदोलन केलेलं आहे आणि तुम्ही एक भीष्म प्रतिज्ञा केली होती की जोपर्यंत वेगळा विदर्भ होत नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही.
त्यावेळेला त्यांनी विदर्भाच्या पाठीमध्ये खंडीत मुख्य पश्चिम महाराष्ट्रवाल्यांचे हात केला. आज आम्हाला विदर्भाचे राज्य पाहिजे असेल
साहेबांनी लग्न केले, आता त्यांची मुलगी तरुण आहे, पण यांनी विदर्भाकडे पाठ फिरवलेली आहे आणि आता नर नरिमन पॉईंटची हवा घेऊन राहिलेले आहे.
तर आम्हाला निष्ठावान कार्यकर्ते बनावं लागेल आणि विदर्भ राज्याबद्दल आम्हाला लढाई लढावी लागेल.
तिथेच यांनी आपला स्थान मांडलेलं आहे आणि विदर्भामध्ये यांचा पाय सुद्धा पडत नाही.
आता आम्हाला विदर्भाचा विकास नको,
आणि हे योजनाचा मोठा मोठा फक्त पाऊस पडलेला आहे, तळातळावर एक पण योजना इथे आहे नाही.
आम्हाला विदर्भामध्ये काही नको, कारण त्यामध्ये
किसानचा मुद्दा घेतला.
मुद्दा घेतला, बेरोजगारीचा मुद्दा घेतला. आज होळी असून देशामध्ये एक एक रुपयाने मजूर करतात. एक एक रुपया आज लोकांजवळ येऊन नाही राहिला. महाराष्ट्र सरकार महाराष्ट्र सरकार ठेकेदाराचे बिल नाही देऊन राहिले. त्याच्या सर्व ठेकेदारापासून माणसाचे पैसे भेटून नाही राहिले. आज होळीच्या त्योहार आला और बजेट म्हणते, काय बजेट आहे? आज लोकांजवळ एक एक रुपया नाही आहे. यांच्यामुळे परिस्थिती अशी गंभीर झाली आहे का आता आत्महत्या करण्यापेक्षा महाराष्ट्राच्या जनतेला काही हे नाही आहे. आता महाराष्ट्राची जनता एवढी भिकारी होऊन गेली आहे. या सरकारनं पूरा पैसा लुबाडून महाराष्ट्राच्या जनतेला भिकारी केलेला आहे.
विदर्भाला वगळणारा महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र सरकार मुर्दाबाद, महाराष्ट्र सरकार मुर्दाबाद, महाराष्ट्र सरकार मुर्दाबाद, देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद, देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद, देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद, अजित पवार मुर्दाबाद, अजित पवार मुर्दाबाद. वेगळा विदर्भ, वेगळा विदर्भ, वेगळा विदर्भ. महाराष्ट्र सरकारचा जो कालचा अर्थसंकल्प आला तो अर्थसंकल्प पूर्णपणे फसवा अर्थसंकल्प आहे आणि त्यात शेतकऱ्यांची कर्जमुक्ती नाही, विदर्भाच्या एकही प्रकल्पाला पूर्ण करण्याची जबाबदारी यांनी दाखवली नाही. त्याच प्रकारे लाडक्या बहिणींनी यांनी एकवीसशे रुपये देण्याचं कबूल केलं, ते सुद्धा इथे मिळताना दिसत नाही. सोबतच ज्या स्मार्ट प्रीपेड मीटरची यांनी माघार घेतली होती त्याला पुन्हा ह्या दुसऱ्या योजनेने लावण्याचं कटकारस्थान केलं जात आहे आणि या सगळ्या गोष्टीला पैसा लागतो म्हणून सरकार आपल्या जेबातून पैसा काढण्याच्या पूर्ण तयारीत आहे. आणि महाराष्ट्राचं पोषण करायचं असेल तर विदर्भाचं शोषण करणं.